Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल and Junior College, Lakhmapur येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे व प्राचार्य रोशनी अहिरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित भाषणे, पोवाडे व गाणे गायन केले. यावेळी सर्वच वातावरण चेतनामय व स्फूर्तिदायक झाले होते. उपस्थित विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देऊन जयघोष केला. ॲडव्होकेट अहिरे यांनी यावेळी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनकार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा. महाराजांनी ज्याप्रमाणे आपल्या आईची इच्छा पूर्ण करण्याकरिता स्वराज्य स्थापन केले, त्याप्रमाणे आज विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याच्या उद्देशाने कार्य करावे. आजच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पूजन व त्यांना आत्मसात करणे गरजेचे असल्याचे सांगितले. याप्रसंगी शाळेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत अहिरे, प्राचार्य रोशनी अहिरे यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.